शिव वाहतूक सेनेची आढावा बैठक संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Shiv Sena शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर महेशदादा पोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये शिववाहतूक सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. येणाऱ्या निवडणुकासंदर्भात आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे व सन्माननीय उद्धवजी साहेब यांचे हात बळकट करायचे आहेत, असे महाराष्ट्र राज्याचे शिववाहतूक सेनेचे अध्यक्ष डॉक्टर महेशदादा पोरे यांनी मार्गदर्शन करतेवेळेस सांगितलं. शिवसेना शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर महेशदादा पोरे, सरचिटणीस महेश केदारी, महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय चावनेकर, महाराष्ट्र सचिव आदित्य पोरे, विनायक बेलोस्कर, रायगड जिल्हा संघटक रेनिच झेमसे, रायगड जिल्हा उपसंघटक, शिववाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच त्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्याचे शिव वाहतूक सेनेचे अध्यक्ष डॉक्टर महेशदादा पोरे. दादा, आज आढावा बैठक होती, त्या संदर्भात काय सांगाल?
मागील लोकसभा इलेक्शन, विधानसभा इलेक्शननंतर आज प्रथमच आपण नवी मुंबईतील पदाधिकाऱ्यांना बोलवून नवी मुंबईतील पदाधिकाऱ्यांची एक आढावा बैठक घेतली. त्या संदर्भात आपण त्यांना मार्गदर्शन केलं, नवीन नेमणुका केल्या. ह्याच्या पुढील महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका, लोकसभा म्हणजे ग्रामपंचायत निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यामध्ये कसं कसं काम करावं आपण, हे उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आपण काम करूया, त्याबाबत त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं.
दादा, शिवसैनिक इथं भरपूर आले होते. त्यांना जो मार्गदर्शन केलं आपण आढाव्या संदर्भात कसं काम करायचं त्याबद्दल मला सांगा, काय मार्गदर्शन केलं ते?
आपण प्रत्येक विभागामध्ये जे रिक्षा स्टँड, टेम्पो स्टँड, बसेस चालतात, विद्यार्थी वाहतूक बस चालते, त्यांच्या संदर्भात प्रत्येकाने आपापल्या परीने आपापल्या विभागातील लोकांना, वाहन चालक मालकांना सभासद करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला पुढील इलेक्शनमध्ये त्यांची मदत होईल आणि त्यांच्या अडीअडचणी काय असतील त्या आम्हाला सांगाव्यात, ते सोडवण्याचा आम्ही शिववाहतूक माध्यमातून प्रयत्न करू.
दादा, आपल्यापर्यंत काही अशा अडचणी आल्या का?
आमच्याकडे आत्ता एक अडचण आली आहे, पोर्टर संदर्भात तक्रार आली आहे. पोर्टर म्हणून एक जी कंपनी आहे वाहतूक व्यवसायामधली, ती बाहेरची फॉरेन कंपनी आहे आणि स्थानिकांना त्याच्यामुळं भाडं मिळत नाही, रोजगार मिळत नाही. त्या बाबतीत आम्ही आंदोलन घेणार आहोत. आणि रिक्षा चालक आणि टॅक्सी चालकांच्या बाबतीत जे CNGचे सिलेंडर हे केले जातात, रिफिल केले जातात, त्यांच्याकरता 2,500 रुपये फी ही आवाजावी घेतली जाते. काही ठिकाणी 2,500, कुठं 3,000, कुठं 2,000. तर त्याबाबत आपण शिववाहतूक सेनेच्या माध्यमातून त्या लोकांना 1,000 रुपयामध्ये सिलेंडर रिफिल करून द्यावा ही मागणी आम्ही RTOच्या कमिशनरकडे करणार आहोत. त्याबाबत त्यांना सांगण्यात आलं आहे, ज्यांच्या ज्यांच्या तक्रारीसाठी आम्हाला पाठवा, त्यांच्या पावत्या पाठवा. त्यांच्या पावत्या नसतात, त्यांना GST भरला जात नाही, अधिकृत पावती नाही, कोणाचाही कुठलाही कुणीही कुठलाही सिलेंडर करतो म्हणजे रिफिल केला जातो. ज्या गाड्या स्क्रॅप केल्या जातात त्या गाड्यांचे पण सिलेंडर बसवले जातात.
त्याबाबत आंदोलन करणार आहोत. त्याबाबत आम्ही लोकांकडनं माहिती मागवलेली आहे.
धन्यवाद दादा. दादा, तुम्ही महाराष्ट्राचे शिववाहतूक सेनेचे उपाध्यक्ष आहात. तुम्ही कशा पद्धतीने काय सांगाल?
मी मुळातच दक्षिण मुंबईमधला राहणारा आहे आणि मुंबईमध्ये जे काही आता जागोजागी मोठे मोठे कंस्ट्रक्शनची कामं चालू आहेत, तिकडे अवैधरीती मोठे मोठे डंपर मिक्सर चालतात. वेळी अपवेळी म्हणजे त्यांच्या जे एक वेळ दिलेला आहे, एक टाईम असतो, त्या टाईम वेळेमध्ये न करता ते कधीही डंपर वगैरे बाहेर काढून जे काय ट्रॅफिकची कोंडी करतायत, हे सगळं अवैध रीतीने काही ठेकेदारांच्या इच्छेप्रमाणे चालत आहेत. त्यांचा लवकरात लवकर शिववाहतूक सेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांचा पर्दाफाश करणार आहोत आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करायला लावणार आहोत.
धन्यवाद दादा. आज आढावा बैठक झाली, आपण महाराष्ट्राचे सरचिटणीस आहात, काय संदेश देणार आपण?
बरेच काळापासनं या बैठकी झाल्या नव्हत्या, कारण का विधानसभेची आचारसंहिता लागली होती. लोकसभेनंतर आमची एक बैठक झालेली होती आणि बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या आमच्या आचारसंहितेमुळे थांबल्या होत्या, कारण का प्रत्येकजण आपापल्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी व्यस्त होता आणि बऱ्याच लोकांच्या अडचणी होत्या. जे ट्रान्सपोर्टर आहेत त्यांना त्या ज्या ऑनलाईनचं जे आता बुकिंग घेतलं जातं, ते बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत, त्या पोर्टल त्याला जे म्हटलं जातं, त्या पोर्टलवरती जे बुकिंग घेतलं जातं, त्या बुकिंगवरती पोर्टलवरती लोकांची फसवणूक पण होती आहे मोठ्या प्रमाणात. तर त्या फसवणुकीच्या संदर्भात बऱ्याच लोकांनी आमच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. बरेच लोकांचे स्टँडचा प्रॉब्लेम आहे. काही लोकांचे जे सिलेंडर, जे CNGचे जे सिलेंडर आहेत, ते CNGचे सिलेंडर पासिंगमध्ये फार मोठी तफावत आहे, गोलमाल चाललेला आहे. RTO प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, प्रत्येकाचा एकमेकाला वर जास्त आहे. त्यामुळं आम्ही ह्याच्यामध्ये कोण कोण आहे ते सगळ्यांचा उलगडा आणि सगळ्यांचा पोस्टमार्टमच आम्ही करणार आहोत आणि हे सगळे जनतेसमोर आम्ही आणणार आहोत. महाराष्ट्र शिव वाहतूक सेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही हे मोहीम राबवणार आहोत.
धन्यवाद दादा.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.